मंडळी, हा TRPचा जमाना आहे. TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच झी मराठीवर सुद्धा काही नवीन मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. येत्या 23 डिसेंबरपासून लक्ष्मी निवास ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर झी मराठीवरील या एका नव्या मालिकेमुळे सध्या झी मराठीवर चालू असलेल्या 4 नवीन मालिकांना फटका बसला आहे. तर लक्ष्मी निवास ही नवी मालिका येत्या 23 डिसेंबरपासून दररोज रात्री 8 ते 9 या वेळात प्रसारित केली जाणार आहे. या मालिकेसाठी रात्री 8 वाजता प्रसारित केली जाणारी तुला शिकवीन चांगला धडा ही मालिका येत्या 23 डिसेंबरपासून रोज रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. यासोबतच सध्या 8:30 वाजता प्रसारित होणारी लाखात एक आमचा दादा या मालिकेच्या वेळेत सुद्धा बदल करण्यात आला आहे. येत्या 23 डिसेंबरपासून ही मालिका दररोज रात्री 9:30 वाजता प्रसारित केली जाणार आहे. तर या नव्या मालिकेमुळे 9:30ला प्रसारित होणारी पुन्हा कर्तव्य ही मालिका आता सोमवार ते शनिवारी संध्याकाळी 6 वाजता झी मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. यासोबतच लक्ष्मी निवास या नव्या मालिकेमुळे झी मराठीवरील सातव्या मुलीची सातवी मुलगी ही लोकप्रिय मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर झी मराठीवरील लक्ष्मी निवास या नव्या मालिकेमुळे 3 मालिकांच्या वेळेत बदल करण्यात आले असून एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हो, लक्ष्मी निवास या मालिकेविषयी तुम्ही किती उत्सुक आहात हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.